नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल फराळासाठी पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. ह्या पोह्याचा चिवडा आपण घरच्या साहित्यात बनवून तयार करणार आहोत. त्यासाठी आपण अगदी कमी तेलाचा वापर केलेला आहे. कमी तेलात हा पोह्याचा चिवडा बनवून तयार होतो आणि शिवाय कांदा पोह्याला आपण जे पोहे वापरतो ना, त्याच पोह्यापासून हा चिवडा आपण बनवून तयार केलेला आहे. खूप छान कुरकुरीत मस्त असा टेस्टी हा चिवडा बनवून तयार होतो. गणपतीनंतर लगेच गौरीचं आगमन होतं. खूप सारे फराळाचे पदार्थ बनवायचे असतात, वेळ खूप कमी असतो. त्यातलाच एक फराळाचा पदार्थ हा पोह्याचा चिवडा झटपट बनवून तयार होतो. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. हे पोहे कांदा पोहेला जे पोहे वापरतो ना, तेच पोहे आहेत. आता हे पोहे मी इथं चाळून घेतलेले आहेत. पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोह्याचे बारीक तुकडे किंवा बारीक पावडर असेल ते निघून जाईल. आता इथं पोहे मी छान खमंग खरपूस भाजून घेणार आहे. त्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे. पोहे भाजण्यासाठी जाड कढईचाच वापर करावा, जेणेकरून पोहे आपले करपणार नाहीत. आता हे पोहे आपल्याला छान असे खरपूस सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आणि पोहे भाजताना आपल्याला हलक्या हाताने हे पोहे हलवायचे आहेत, जेणेकरून याचे तुकडे पडणार नाहीत. तुम्ही बघू शकता 1-2 मिनटं झालेले आहेत. याच पद्धतीने सतत हलवत आपले हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. अजून 5 मिनटं झालेले आहे. बघू शकता पोह्याचा हलकासा सोनेरी रंग यायला लागलेला आहे आणि पोहे हे आपले भाजायला लागलेले आहेत. एक 10 मिनिटात आपले छान असे सोनेरी रंगावरती हे पोहे भाजून तयार होतात. इथं ही पहिली बॅच मी भाजून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने इथं मी ही दुसरी बॅचही पोह्याची भाजून घेणार आहे. पोहे भाजताना आपल्याला गॅस हा फास्ट करायचा नाही, स्लो टू मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. पहिली बॅच भाजायला थोडासा वेळ लागतो, परंतु दुसरी बॅच भाजताना कढई आधीच गरम असते, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं आहे आणि लगेच पोहे भाजले जातात. आता हे पोहे छान भाजून झालेले आहेत. मी एका ताटात काढून घेतलेले आहेत. आता इथं मी दुसरी कढई घेतलेली आहे. तुम्ही त्याच कढईमध्ये शेंगदाणे वगैरे तळून घेऊ शकता. आता इथं मी कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये इथं मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता आपल्याला हे शेंगदाणे तेलात न तळता आपण कमी तेलात हे पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि या तेलात आपल्याला हे शेंगदाणे छान असे खरपूस असे छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. छान असे खरपूस भाजायला लागलेले आहेत. कमी तेलातही छान असे खरपूस शेंगदाणे भाजून तयार होतात.
आता शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. पोहे ज्या ताटात काढलेले आहेत ना त्याच ताटात हे शेंगदाणे मी असे काढून घेणार आहे. आता त्याच तेलात आपल्याला इथं खोबऱ्याचे काप आहेत ते इथं मी एक वाटी खोबऱ्याचे असे काप घेतलेले आहेत, ते आपण छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. इथंही देखील आपण खोबरं हे आपण तेलात तळून घेणार नाही, एक चमचा तेलात आपण हे खोबरं छान असं भाजून घेणार आहोत. आता खोबऱ्याचे पातळ काप सुरीने करायला जर जास्त वेळ लागत असेल ना तर तो इथं तुम्ही जी बटाटा खिसायची खिसणी असते ना त्याच्या साहाय्याने तुम्ही हे छान असे पातळ काप करून घेऊ शकता, जेणेकरून छान असे खरपूस भाजल्या लवकर जातात आणि सगळे काप एकसारखे बनवून तयार होतात. खोबऱ्याचे काप असे भाजताना आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, ते ऑइली असतात त्यामुळे लगेच भाजले जातात. छान असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता इथं मी हे खोबऱ्याचे काप काढून घेतलेलं आहे. आता इथं मी कढईत तेल नाही टाकलं. आता यामध्ये इथं मी डाळ घातलेलं आहे. आता डाळाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता आपल्याला डाळ आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तेल न घालता डाळ आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे डाळही मी भाजून घेतलेला आहे. आता हे डाळ मी काढून घेतलेलं आहे. आता याच कढईत इथं मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. आता या तेलात आपण काजू बदामचे काप केलेले आहेत ते छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. आता काजू बदामचे तुकडे किंवा काप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. छान असे खरपूस हे काप मी भाजून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही ते काजू बदामचे काप थोडेसे तुपातही भाजून घेऊ शकता. आता इथं मी त्याच तेलामध्ये इथं मी कढीपत्ता छान असा खरपूस असा तळून घेणार आहे. कढीपत्ता छान असा क्रिस्पी झालेला आहे. आता हा कढीपत्ता मी काढून घेते. आता इथं मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपल्याला पोह्यासाठी फोडणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याचं प्रमाण हे तुम्हाला कितपत तिखट हवे त्यानुसार तुम्ही घालू शकता आणि मिरच्यावरती थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिरच्या जरा थोड्या कमी तिखट लागतात आणि चवही छान येते. मिरच्या आपल्याला छान अशा या तेलात अशा क्रिस्पी भाजून द्यायच्या आहेत. मिरच्या भाजत आले की यामध्ये इथं मी 1 चमचा जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा इथं मी धने पावडर घातलेले आहे, 1.5 चमचा इथं मी हळद घातलेली आहे. आता आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर यावरती इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे.
आता कोथिंबीर आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता ही फोडणी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मग असे भाजलेले सगळे जिन्नस इथं मी एका ताटात काढून घेतलेले आहे. आता त्यामध्येच इथं मी आता तयार केलेली आपण फोडणीही टाकून घ्यायची आहे आणि सगळं साहित्य असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी गरम असल्यामुळे इथं मी झाऱ्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेते. तुम्ही हे हातानेही मिक्स करून घेऊ शकता, जेणेकरून हळद आपल्या सगळ्या पोह्यांना लागली जाते. आता इथे मी हाताच्या साहाय्याने या पद्धतीने असं मिक्स करून घेणार आहे. पण मिक्स करताना आपल्याला हळूवार मिक्स करायचं आहे, पोह्याचे तुकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मी सगळे पोहे असे मिक्स करून घेतलेले आहेत. छान असे आपला पोह्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता यावरती इथं मी चवीनुसार 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि इथं मी अर्धा चमचा शेंदव मीठ घातलेला आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आणि इथं मी 1 चमचा पिठी साखर घातलेली आहे. त्याचबरोबर इथं मी थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे, त्यामुळे छान असे आंबट गोड असे पोह्याच्या चिवड्याला टेस्ट येते. आमचूर पावडरऐवजी तुम्ही चाट मसालाही घालू शकता. बघू शकता आपले हे पोहे अजिबात तुकडे झालेले नाही, सरळ अख्खे पोहे आपले आहेत. छान असा आपला कुरकुरीत पोह्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. बघू शकता किती क्रिस्पी हा पोह्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. अगदी कमी वेळात कमी तेलात हा पोह्याचा चिवडा बनवून तयार होतो. एक 4 ते 5 चमचे तेलात हा पोह्याचा चिवडा बनवून तयार होतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. आपला हा पोह्याचा चिवडा बनवून तयार आहे. या गौरी गणपतीला तुम्ही हा पोह्याचा चिवडा बनवून बघा, खूप छान लागतो. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा पोह्याचा चिवडा 1 महिना आरामात टिकतो. तुम्ही याला फक्त हवाबंद डब्यात ठेवला म्हणजे हा चिवडा सादळणार नाही. खूप छान हा पोह्याचा चिवडा बनवून तयार होतो. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळतील.